जय शिवराय बोला.
जय शिवराय ताई. काय तुम्ही अ, आमच्याबद्दल सांगितलं, रमेश पाटील असा करतो, रमेश पाटील तसा करतो, याच्यावर शेकडो
काही सांगितलं नाही, फक्त माफी मागा म्हणतायत असं बोलले मी.
नाही नाही शेक शेकडो गुन्हे. आता ताई तुमच्याबद्दल किती लोक बोलतात, आम्ही काही बोलतो का आतापर्यंत सांगा?
बोला की, बोलले की तुम्ही तुम्ही लोकांनी टीम केलेली माझ्याबद्दल बोलायची.
मी कुठं बोललो आता? ते एक तर मला ते काल ते तुमच्यामुळे का
अहो ते जे जरांगेच्या टीम मध्ये सगळे त्याच विचाराचे आहेत ना.
नाही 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 ऐका, काल तुमच्यामुळे नाही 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 तुम्हाला सांगतो, काल मला एक जण काय म्हटलं माहिती का तुमच्याबद्दल?
त्यांच्या आया बहिणी ते बुधवार पेठ मध्ये नेऊन बसवतात, मलाही बसवतात.
मी का बाई, मी तिला भांडलो, ती म्हणे ती बाई थोडी म्हणे हिजडा आहे म्हणे ती.
हम्म.
म्हणलं असं बोलू नका, शेवटी आपल्या म्हणलं त्या.
अच्छा, मग त्याला म्हणायचं होतं ना, तू पण हिजडा आहे मी पण हिजडा आहे, दोघं पण साड्या घालून चौकात उभं राहू.
नाही नाही बाईच म्हणे,
तुम्ही हे शब्द त्याच्याकडून ऐकले ना, तू म्हणायचं ना तुझी पण आई हिजडी आहे, माझी पण आई हिजडी आहे.
बाईच म्हणे ते. अहो आई नाही म्हणलं ते, लेडीज म्हणली हो, लेडीज म्हणली, लेक लेडीज म्हणे ती, बाई बाई नाही म्हणे म्हणे.
तुलाही एका बाईने जन्म दिला, मलाही एका बाईने जन्म दिला. ज्या बायका ज्या आ ओय, त्या छिनालला सांगा ना, त्या छिनालला सांगा, तुम्हाला तिच्या माध्यमातून मला हिजडा म्हणायचं का रे?
मग अहो ना, काय म्हणजे अगं मी नाही म्हणलं गं ताई.
सगळ्यात मोठा रमेश पाटील तू हिजडा आहे. तू किती नालायक आहे मला माहित नाही का? रमेश पाटील किती नालायक माणूस आहे मला माहित नाही का? रमेश पाटील काय करतोय?
मग ती म्हणे तिला कधी, ती म्हणे ती म्हणे त्याला कधी तिला कधी हलवलेलं म्हणे, ट्रक भरून काहीतरी पडलं म्हणे, रांड आहे म्हणे ती, रंटी म्हणे ती.
रमेश पाटलाने आतापर्यंत किती जणांना ब्लॅकमेल केलंय? तू मला काय सांगतोय? अरे तू मला काय सांगतोय छक्क्या, तू साडी घाल, तुला तुझ्या हा बोल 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 बोल.
तुझ्या मायचा भोसला, तुझ्या शिनाल रांड रंटी शिनाल तुझ्या काय बोलतो, तुला आज वाटते का गं मी काय बोलती?
अरे एका बाईच्या माध्यमातून मला हिजडा म्हणतोय ना तू, हिजड्यांचा अपमान करतोय रे.
माझ्या वृत्तीमध्ये रंडे पुरा. हा तुझी कंबर कधी हलवली ना, ट्रक भरून लवडे पडतील, ट्रक भरून लवडे पडतील, तुझी कंबर हलवली शिनाल.
अरे साडी घालणारी हिजडे नाही तू.
आम्हाला सांगून राहिली का तू?
दे शिव्या, दे शिव्या, दे शिव्या, तू दे शिव्या, दे शिव्या, दे शिव्या, दे शिव्या, तू दे शिव्या,
तुझ्या मायला तुझ्या त्या भॅनचोत. मी तुला काय बोललो का तुला मला शिवाय देते बलदेवरी? मला म्हणते माझ्यावर गुन्हे हे ते.
दे शिव्या रे, दे शिव्याच दे तू.
अगं साऱ्या जमान्याची गेलेली तू, तू मराठ्याची अवलाद आहे का तू साले?
तुला दाखवते आता मजा, तुला दाखवते मजा आता, तुला दाखवते मजा आता.
ये ना तू, तुला दाखवतो. तू ये ना, तुझी तू एका बापाची अवलाद असेल ना, ऐक ना तुला.
बापाच्या पोटचा असशील ना तू, तुला दाखवते मजा, थांब.